eczema हा आजार आहे, त्याला मराठीत आपण इसब पण म्हणतो. हा अगदी सर्वसाधारणपणे आढळणारा एक त्वचेचा रोग मी म्हणणार नाही, पण ही त्वचेची समस्या आहे.
हं. ओके.
त्याच्यामध्ये अ, त्वचा प्रामुख्याने कोरडी होते, अ, कंड सुटतं, खूप सारी अ, पुरळ येते आणि त्याची खाज असते ना ती खूप जास्त प्रमाणात असते.
हं, हं. अच्छा.
आणि अ, हा एक्झिमा असतो तो वेगळ्या वेगळ्या स्वरूपात दिसतो. म्हणजे एक्झिमा इसब ही एक ब्रॉड अम्ब्रेला टर्म आहे, पण एक्झिमाचे वेगळे वेगळे प्रकार पण आहेत.
हं, हं. अ, एकतर तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे की खाज येते, कंड सुटतो म्हणजे खाज येते. तर अ, नेमकं तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे आता ते अम्ब्रेला टर्म आम्हाला समजत नाही, पण तुम्ही आम्हाला आम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगाल की कसे प्रकार असतात वेगवेगळे आणि नेमकं त्या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये वेगळे वेगळे त्रास होतात का?
हो, अ, पहिलं प्रामुख्याने आम्ही पाहतो तो ॲटोपिक एक्झिमा. अगदी तान्ह्या बाळाला पण तो असतो आणि हा ॲटोपिक एक्झिमा अ, वृद्ध लोकांमध्ये पण असतो.
हां, हां.
ॲटोपिक एक्झिमा लहान मुलांमध्ये असतो तो प्रामुख्याने त्वचे अ, गालावरची त्वचा लाल होते, पुरळ येते आणि खाज येतो. म्हणजे त्यावेळी लहान मूल सांगू शकत नाही, पण मग त्याचं रडणं वाढतं, ते आईवडील बरोबर नोटीस करतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक्झिमामध्ये त्वचा कोरडी पडते, त्वचा शुष्क होते, त्यातला तिकडचा ड्रायनेस जास्त वाढतो, पाणी संपून जातं आणि त्यामुळे कंड खूप सुटतो. दुसरा कॉमन प्रकार आहे, बऱ्याच वेळा अ, अ, पायांना होतो तो, त्याला न्यूरोडर्मॅटायटिस म्हणतात. म्हणजे युज्वली अशा प्रकारचे जे एक्झिमाज असतात त्याच्यामध्ये त्वचा त्या भागाची काळी पडते, जाड होते आणि अ, आपले स्किन मार्किंग जे असतात ते प्रामुख्याने दिसू लागतात.
हं, हं.
आणि अशा वेळी ह्याचं स्ट्रेस इंड्यूस जो एक्झिमा असतो त्याचं मेन कारण असतं की पेशंट सांगतात जेव्हा मी घरी येतो त्यावेळी अगदी फणीने खाजून रक्त काढल्याशिवाय अ, ते बरं वाटत नाही.
हं, हं. हं, हं.
आणि बऱ्याच वेळा असे काही ॲलर्जिक फॅक्टर्स असतात जे आता आता सध्या पॉल्युशन वाढत चाललेलं आहे त्यामुळे सुद्धा, किंवा जे कॉस्मॅटिक यूज जास्त करतात मेकअप वगैरे, तर तेव्हा आयलिड म्हणजे केसांच्या अ, भोवती हेअरडायमुळे अ, अशा प्रकारचे एक्झिमाज येतात, किंवा आयलायनर, I मेकअपमुळे काही जणांनासुद्धा ॲलर्जी येते.
बापरे! हं.
आणि तुम्हाला अ, अ, आश्चर्य वाटेल की कधी कधी सन, उन्हाच्या ॲलर्जीने सुद्धा एक्झिमा येतो.
एक्झिमा.